नमस्कार, ganpti bappa Morya, Mangalmurti Morya. Ganesh chaturthi च्या आपणा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. हे बनवलेले आहेत आज उकडीचे मोदक, गणपती बाप्पाच्या आवडीचे रव्याच्या उकडीचे मोदक. पाहू शकता किती मऊसूद बनलेले आहेत, मस्त वा. आणि चार पाच तास असेच मऊ राहतात. वा, खूप छान बनतात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हे आता आपल्याला पिठी बनवून घ्यायची, तर दोन कप पाणी ठेवलंय. आपण रव्याचे बनवणार आहोत पिठी. दोन कप पाणी आणि दोन तीन चमचे दूध घातलंय आणि तूप घालायचं एक चमचा. आणि उकळी आल्यानंतर मीठ घालायचंय, नाहीतर अगोदर जर मीठ घातलं तर दुधात दूध असल्यामुळे फु फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे उकळी आल्यानंतरच मीठ घालायचंय. आणि आता रवा आपल्याला टाकून मिक्स करून घ्यायचा आहे, गुठळ्या नाही होऊ द्यायच्या. माझ्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. पाच मिनिट झाकून ठेवले होते हा रवा आणि आता छान मिक्स करून घ्यायचे. तांदळाची पिठी जर तयार नसेल आणि वेळ नसेल तर अशा पद्धतीचे नक्की बनवू शकता, खूप छान बनतात. परत झाकून ठेवले दोन मिनिटासाठी. आता उतरून असंच वाफ काढण्यासाठी झाकून ठेवायचे आपल्याला. आता सारण बनवून घेऊ. एक चमचा तूप घातले, त्यामध्ये खसखस घालायची, अर्धा चमचा खसखस घातली. खसखस तडतडली की ड्रायफ्रूट घालायचे आपल्याला त्याच्यामध्ये. ड्रायफ्रूट्स परतल्यानंतर त्यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. दीड कप घेतलाय मी.
एवढ्या रव्यामध्ये बरेच पंधरा पंधरा ते सोळा मोदक होतात छान मीडियम आकाराचे. नारळाचा चव थोडासा गरम करून घेतलाय. सुका झाला की लगेच गूळ घालायचा आहे. मी अर्धा कप गूळ घातलाय, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जास्त ओव्हरकुक नाही करायचे. गूळ वितळला की दोन मिनिटं ठेवायचं आणि लगेच हे सारण काढून घ्यायचे. जास्त वेळ जर ठेवलं तर कडक आणि चिकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे लगेच उतरून घ्यायचं आपल्याला पाच मिनिटात. सारण तयार झालेले आहे, काढून घ्यायचंय आता. तयार आहे आपलं सारण. आता आपण पिठी घ्यायची, म्हणजे आपण वेलची विसरली तर वेलची टाकली, परत मिक्स करून घेतली वेलची पूड. आता ह्याला अर्धा तास झालेले काढून घ्यायचे. छान मुरलेले आहे पिठी आपली. आता त्याला मस्त मऊ करून घ्यायचे. पाहू शकता किती चिकट बनली व्यवस्थित, एकदम तांदळाच्या पिठासारखं. छान रगडून रगडून मऊ करून घ्यायची, म्हणजे आपली पारी चिरल्या जाणार नाही.
अशा पद्धतीने मळून मळून घ्यायची, छान चांगली मऊ करायची, म्हणजे आपले मोदक मस्त येतात. छान झालेली पिठी पाहू शकता, मस्त झाली. आता आपल्याला मोदक वळायला घ्यायचे. थोडासा पिठाचा हात घ्यायचा आहे आणि आपल्याला पारी बनवायची. आता मळून मळून घ्यायची गोळी आपल्याला आणि पिठात बुडवून घेतली आणि आपल्याला आता पारी बनवायची, पातळ पारी बनवायची, जाड नाही करायची. बुडामध्ये जाड ठेवायची आणि वरच्या साईडला पातळ करून घ्यायचे. वा. आणि आता पिठाचा हात घेऊन आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्यात. अशा दोन बोटाच्या साहाय्याने चिमटीने अशा लांबपर्यंत कळ्या पाडून घ्यायच्या, जवळजवळ कळ्या पाडायच्या, म्हणजे त्या मोडल्या जात नाहीत नंतर. पण अकरा कळ्याचा बनवणार आहोत मोदक. मस्त कळ्या शक्यतो जवळजवळ पाडून घ्यायच्या. मस्त. मी अगोदर उकडीचे मोदक, काजूचे मोदक, खूप साऱ्या मोदकांचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. का चॉकलेट मोदक, भातातील मोदक, तळणीचे मोदक. वा झालेले आहे. आता ह्यामध्ये सारण भरायचे.
तर एका डिरेक्शनमध्ये आपल्याला असं फिरवायचं आहे आणि वरती मोदकाचा आकार देऊन घ्यायचा आहे. वा, झालेला आहे आता आपला मोदक तयार. पाहू शकता किती मस्त कळ्या पडल्यात आणि दिसतोय पण खूप सुंदर, खूप छान झालाय, सुबक आकार आला एकदम मस्त तयार आहे आपला अकरा कळ्यांचा हा मोदक. मी अजून एक बनवून दाखवते अशाच पद्धतीने. मळून मळून घ्यायचे पीठ, पारी बनवून घ्यायची आता. पटपट बनतात छान, चिर चिरल्या जात नाही, काही नाही. पाहू शकता. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि बेल बटनावरती प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला जर आवडला तर, वेगळी जर वाटली रेसिपी तर. तयार झाली आता पारी बनवून, पाहू शकता. हा पण अकरा कळ्यांचा बनवला आपण, मस्त. भरपूर सारण भरून घ्यायचंय. हा पण तयार झालाय आपला मोदक आता, पाहू शकता अकरा कळ्यांचा. वा, अशा पद्धतीने मी सर्व बनवून घेतलेत. तर अकरा बनवलेत, बाकीचे नंतर बनवणार आहे. आता उकडून घ्यायचेत. मी एका पॅनमध्ये पाणी ठेवले, हे केळीच्या पानावरती चाळणीवरती उकडून घ्यायचे. थोडंसं अंतर ठेवायचे मध्ये, म्हणजे एकमेकांना चिकटले जाणार नाहीत. थोडासा आकार मोठा होतो शिजल्यानंतर, तर मग दाटण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं अंतर ठेवायचे. त्याला केशराची काडी लावायची एक एक, मग छान कलर उतरतो आणि खूप छान दिसते मग ते वाफेमुळे.
गणपती बाप्पांसाठी आपण वेगवेगळे प्रकारचे मोदक बनवत असतो. पाण्याला उकळी आलेली आहे, त्यावरती आपण आता हा चाळणी ठेवली आणि पाचच मिनिटं ठेवायचे आपल्याला वाफेवरती. पाच मिनिटांनंतर पाहू शकता जास्त ओव्हरकुक नाही करायचे, नाहीतर फुटण्याची शक्यता असते. केशरचा पण रंग किती मस्त खुलून आलाय आणि मोदक आपले तयार आहेत. थंड झालेत, आता काढून घ्यायचेत. वा, पाहू शकता फुटले नाही आणि एकदम मस्त झालेत. खूप छान पाकळ्या पण दिसतायत, मस्त बनलेत. वा, जबरदस्त दिसतायत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही कुठले कुठले व्हिडिओ बनवले, मोदक बनवलेत सॉरी, ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. वा, हा फोडून दाखवते मी किती मऊ झालाय, एकदम सॉफ्ट. आणि मोदकावर तूप नसेल तर तूप टाकल्यानंतर खूप छान टेस्ट लागते. चला तर मग भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.